बावन्न सवयी ज्या तुमचं आयुष्य बदलू शकतात. Happiest Health मराठीवर दर आठवड्याला नवीन टिप मिळवा. हे सोपे उपाय तुमच्या दैनंदिन दिनचर्येत जोडा आणि एका वर्षात स्वतःमध्ये आरोग्यदायी बदल पहा. सवय नंबर एकवीस, मुळाकडे जा. भारतीय शौचालय का परत आली पाहिजेत? तुम्हाला वाटतं का की पाश्चात्य कमोड अधिक आधुनिक आहे? तुमच्या आतड्याला कदाचित ते पटणार नाही. डॉक्टर्स आता स्पष्ट सांगतात की भारतीय स्क्वॉटिंग टॉयलेट तुमच्या पचनसंस्था, पेल्विक स्नायू आणि दीर्घकालीन आतडीच्या समस्यांसाठी अधिक अनुकूल आहे. कारण हे आहे, पाश्चात्य टॉयलेटवर बसल्यावर नैसर्गिक पद्धतीने शरीर पचवण्याच्या स्थितीत नसते. रेक्टल कॅनल जवळजवळ सत्तर अंश कोनात वाकलेला राहतो. यामुळे शरीराला अधिक जोर लावावा लागतो आणि काळानुसार बद्धकोष्ठता, हेमोरॉइड्स, फिशर, फुगणे आणि इतर आतड्यांचे त्रास होण्याचा धोका वाढतो. पण स्क्वॉटिंग स्थितीत गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे. स्क्वॉटिंग रेक्टोॲनल अँगल सरळ करते, पेल्विक योग्य दिशेने झुकते आणि गुडघे पोटाजवळ आणते. यामुळे बाउल मुवमेंट अधिक गुळगुळीत, जलद आणि आतड्यांसाठी कमी तणावजनक होते. डॉक्टर्स म्हणतात की हाच मानवी शरीर काम करण्यासाठी डिझाईन केलेले आहे आणि कमोड येण्यापूर्वी बहुतेक संस्कृती शतकानुशतके या पद्धतीचे कार्य करत होत्या. आधुनिक संशोधन याला पुष्टी देते. अभ्यास दर्शवतात की स्क्वॉटिंग ताण कमी करते, टॉयलेटवर वेळ कमी करतो आणि पेल्विक फ्लोअरवर जास्त दाब टाळतो. हे हेमोरॉइड्स आणि पाईल्ससाठी मोठा कारण ठरतो. तर तुम्ही काय करू शकता? पाश्चात्य टॉयलेट वापरत असतानाही स्क्वॉटिंगचे फायदे मिळवण्यासाठी लहान फुल स्टूल वापरा, गुडघे उंच करा आणि आंशिक स्क्वॉट इमिटेट करा. टॉयलेटवर जास्त वेळ बसून स्क्रोलिंग टाळा. टॉयलेटमध्ये वेळ कमी ठेवा, तीन ते पाच मिनिटांपेक्षा जास्त नाही. घर बांधत किंवा घराचे नवीन नूतनीकरण करत असाल तर कमीत कमी एक भारतीय टॉयलेट ठेवण्याचा विचार करा. हे मागे जाण्याबद्दल नाही, तर शरीरासाठी सर्वोत्तम काय आहे त्याकडे परत जाण्याबद्दल आहे. कधीकधी सर्वात निरोगी सवय त्या असतात जे आपल्या पूर्वजांनी अनेक वर्षांपासून पारंगत केलेल्या होत्या. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.